एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याच्या शेतात कावळ्यांचा एक मोठा थवा रोज यायचा. ते कावळे शेतातील पिकांची नासाडी करायचे. त्यामुळे शेतकऱ्याला खूप त्रास व्हायचा. शेतकऱ्याने एकदा त्यांना धडा शिकवायचे ठरवले. एक दिवशी शेतकऱ्याने शेतात जाळे पसरून ठेवले. त्यावर थोडे धान्य टाकले. कावळ्यांनी धान्य पाहिले व ते धान्य खाण्यासाठी शेतात उतरले आणि जाळ्यात अडकले. सगळे कावळे जाळ्यात अडकलेले पाहून शेतकरी खुश झाला. तो म्हणाला, अरे चोरांनो, आता तुम्हाला चांगली शिक्षा मिळेल. एवढ्यात त्याला एक केविलवाणा आवाज ऐकू आला. त्याला आश्चर्य वाटले. त्याने काळजीपूर्वक पाहिले तर त्या जळ्यामध्ये कावळ्यांबरोबर एक कबूतर अडकलेले त्याला दिसले. शेतकरी कबुतराला म्हणाला, तू कसा काय या टोळीत सामील झालास? पण आता काहीही झाले तरी मी तुला सोडणार नाही. तू वाईट संगत धरलीस, त्याचा परिणाम तुला भोगावाच लागेल. असे म्हणून शेतकऱ्याने आपल्या शिकारी कुत्र्यांना बोलावले. धावत आलेल्या कुत्र्यांनी एकामागून एक सगळ्या पक्ष्यांना ठार मारले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की वाईट संगतीत राहू नये. अशा नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि Subscribe करायला विसरू नका.